नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे the fooding and cooking. So आज आपण बनवणार आहोत टोमॅटो सूप. टोमॅटो सूप बनवण्यासाठी मी इकडे घेतलेले आहेत अर्धा किलो टोमॅटो. हे टोमॅटो मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता आपल्याला या टोमॅटोचे उभे उभे असे काप करून घ्यायचे आहेत. बघू शकता, हे आपल्याला अशा प्रकारे याचे उभे उभे काप करून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपण गॅसवरती पॅन ठेवणार आहोत. पॅन गरम झाल्यानंतर आपण त्यामध्ये एक चमचा तेल टाकायचे आहे. तेल थोडेच टाकायचे आहे, कारण जास्त जर तेल टाकलं तर मग सूप तयार झाल्यानंतर ते तेल पूर्णपणे वरती तरंगतं. सो त्यासाठी आपल्याला कमीच तेल टाकायचं आहे. त्यानंतर आपण यामध्ये काप केलेले टोमॅटो टाकणार आहोत. त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे एक ते दोन, दोन ते तीन लसण पाकळ्या, दोन ते तीन अद्रकचे तुकडे आणि एक दालचिनी आपल्याला टाकायची आहे. त्यानंतर आपल्याला ते मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये एक कप पाणी टाकायचे आहे. जास्त नाही पाणी टाकायचं, थोडंच पाणी टाकायचं आहे. पाणी टाकून झाल्यानंतर आपल्याला त्याची एक उकळी येऊन द्यायची आहे. बघू शकता तुम्ही, आता त्याला एक उकळी आलेली आहे. त्यानंतर आता आपण त्यामध्ये एक चमचा मीठ टाकणार आहोत. त्याचबरोबर मीठ टाकून झाल्यानंतर आपण यामध्ये थोडीशी हळद टाकणार आहोत. जास्त नाही टाकायची, अगदी कलर येण्यासाठी आपल्याला हळद टाकायची आहे. बघू शकता इकडे मी हळद टाकलेली आहे. त्याचबरोबर आपल्याला यामध्ये एक चमचा काश्मीरी लाल तिखट टाकायची आहे आणि त्यानंतर आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता, हे आपल्याला अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून घेतल्यानंतर आपल्याला याला एक ते दोन मिनटं असं शिजण्यासाठी ठेवायचं आहे. बघू शकता, आता आपल्याला हे एक ते दोन मिनटं असं शिजण्यासाठी ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण दुसरीकडे ब्रेड क्रुटॉन्स तयार करून घेणार आहोत. त्यासाठी मी इकडे ब्रेड घेतलेले आहेत, बघू शकता तुम्ही. इकडे आपल्याला चार ब्रेड घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला ब्रेडच्या ज्या साईडच्या कडा होत्या त्या कट करून घ्यायच्या आहेत. तुम्हाला जर साईडच्या कडा कट करून घ्यायच्या नसतील तर तुम्ही तसेच ते त्याचे चौकोनी चौकोनी काप करू शकता, पण मी इकडे साईडच्या कडा कट करून घेत आहे. बघू शकता, आपल्याला अशा प्रकारच्या साईडच्या कडा काढून घ्यायच्या आहेत. साईडच्या कडा काढून झाल्यानंतर आपल्याला याचे चौकोनी चौकोनी आकारामध्ये कट करून घ्यायचे आहे. जास्त छोटे पण नाहीत करायचे, एकदम मीडियम मीडियम आकाराचं आकाराचं आपल्याला ते कापून घ्यायचं आहे.
बघू शकता हे अशा प्रकारे आपले ब्रेड हे कट करून झालेले आहेत. बघू शकता तुम्ही. आता आपली इकडे टोमॅटो हे शिजत आहेत, अजूनही पूर्णपणे शिजलेले नाही आहेत. आता हे इकडे शिजत आहेत तोपर्यंत आपण दुसरीकडे पॅन ठेवणार आहोत. पॅन गरम झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये बटर टाकायचे आहे. बटर थोडे जा जास्तच टाकायचे. बटर आता आपल्याला पॅनवरती सगळीकडे स्प्रेड करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपले ब्रेड हे व्यवस्थितरित्या भाजून होतील. इकडे मी जरा जास्तच ब्रेड बटर वापरलेला आहे. आप तुम्हाला जास्तच बटर वापरायचं आहे, कारण की आपले जे ब्रेडचे तुकडे आहेत ते व्यवस्थित भाजून होतील. त्यामुळे बघू शकता इकडे गोल्डन कलर यायला सुरुवात झालेली आहे. अशा प्रकारे आपले हे ब्रेड क्रुटॉन्स तयार आहेत. बघू शकता याला मस्तपैकी गोल्डन कलर आलेला आहे. आता आपण याला एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. अशा प्रकारे आपले हे ब्रेड क्रुटॉन्स तयार झालेले आहेत. इकडे आपले टोमॅटो देखील शिजलेले आहेत. आता आपण गॅस बंद करणार आहोत. हे थोडे थंड झाले की मग आपल्याला याला वाटून घ्यायचं आहे. बघा इकडे आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये हे वाटून घ्यायचं आहे. अश अशा प्रकारे हे दिसतं पहा तुम्ही. वाटून झाल्यानंतर वाटून झाल्यानंतर आपल्याला त्याला एका गाळणीच्या मदतीने गाळून घ्यायचं आहे. आणि गाळून झाल्यानंतर मग आपण पॅनमध्ये थोडंसं बटर टाकणार आहोत. बघू शकता. त्यानंतर आपण जे गाळून घेतलेलं सूप होतं ते आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. बघू शकता तुम्ही, जेणेकरून टोमॅटोचा जो थोडाफार कच्चेपणा राहिला असेल तो दूर होईल. त्यासाठी आपल्याला ते आता एक ते दोन मिनटं थोडंसं उकळून द्यायचं आहे. गॅसची फ्लेम ही आपल्याला कमीच ठेवायची आहे आणि त्यावरती आपल्याला हे एक ते दोन मिनटं उकळून घ्यायचं आहे. अगदी कमी वेळात आणि कमी साहित्यात बनणारा असा आपला सूप आहे. तुम्ही नक्की ट्राय करा. आपली जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बघू शकता ही अशा प्रकारची कन्सिस्टन्सी आपल्याला ठेवायची आहे. कलर देखील खूप छान आलेला आहे सूपला. बघू शकता आता आपला हा टोमॅटो सूप रेडी झालेला आहे. आता आपण याला एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. रेसिपी जर आवडली असेल तर नक्की लाईक करा. तोपर्यंत मस्त रहा.